नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण बनवणार आहोत एकदम खास, पौष्टिक आणि चविष्ट ग्रीन हरभरा पराठा. ताज्या हिरव्या हरभराची चव आज स्वयंपाकघरात. चला तर मग रेसिपीला सुरू करूयात. आता आपण हरभरा आणि 2 बटाटे कुकरला लावून घेणार आहोत. सर्वात आधी आपण हरभरा आणि बटाटा शिजवून घेणार आहोत. त्यासाठी आपण 1 तांब्या पाणी आणि त्यानंतरून चवीनुसार मीठ, हरभरा, बटाटा त्यामध्ये टाकून कुकर झाकण लावून मध्यम आचेवर ठेवून 2 ते 3 शिट्ट्या घालून घेणार आहोत. हरभरा पराठा बनवण्यासाठी अगदी सोपी पद्धत आहे. मी फर्स्ट टाइम ट्राय केली होती पण एकदम परफेक्ट झाली. तुम्ही ट्राय करून नक्की पहा, खूप सोपी आहे आणि हेल्दीसुद्धा आहे. हिरवा हरभरा आणि बटाटा एकदम मस्त शिजलेला आहे. आता आपण एका ग्लासच्या साहाय्याने ते बारीक करून घेऊयात. त्याच्या भांड्यामध्ये आपण कोथिंबीर आणि लसूण, हिरवी मिरची आपण बारीक करून घेणार आहोत. आपण आता एका कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये वाटलेले हिरवी मिरची आणि कोथिंबीर, लसूण हे टाकून एकदम फ्राय करून घेणार आहोत. ते एकदम फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये आपण हरभरा आणि बटाटा बारीक केलेला आपण त्यामध्ये टाकून एकदम छान अशी भाजी तयार करून घेणार आहोत. पराठा बनवण्यासाठी आता मी कणिक मळून घेत आहे. आता आपलं मऊ असं कणिक तयार आहे. मी आता कणकेचा गोळा घेऊन त्यामध्ये टफिंग भरून घेत आहे. 1 बाय 1 पोळी लाटणार आहे. जर तुम्हाला टफिंग भरता येत नसेल किंवा पोळी लाटता येत नसेल तर ही कृती खास तुमच्यासाठी आहे. तर टफिंग भरताना कोणती काळजी घ्यायची ते मी सांगते. टफिंग थंड असावं, गरम असलं तर पराठा फाटतो. फार जास्त टफिंग भरू नका, मध्यम प्रमाणात ठेवा. कणिक मऊ पण घट्ट असावं. लाटताना हळूवार दाबून लाटा, जोर लावू नका. लाटताना जर टफिंग बाहेर आली तर थोडे पीठ लावा. पराठा लाटून तयार आहे. पराठा दोन्ही बाजूनी चांगला खरपूस भाजून घ्यायचा. हरभरा भाजीसोबत आजची आपली डिश तयार आहे. हरभऱ्यामध्ये फायबर जास्त असल्यामुळे गॅस, आम्लपित्त कमी होतं. आजची ही हेल्दी आणि चविष्ट रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला अजून कोणती रेसिपी पाहायला आवडेल. पुन्हा भेटूयात अशाच घरगुती आणि साध्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय.